Shri Gurudatt tours and travels. आमच्याकडे सर्व प्रकारचे AC, non AC, tempo traveller, mini bus तसेच लक्झरी बस भाड्याने मिळेल. संपूर्ण भारतात ट्रिप अरेंज केली जाईल आणि सर्व प्रकारचे बस, ट्रेन, एअर आणि हॉटेल बुकिंग देखील केले जाईल आणि इंडस्ट्री मटेरियल सप्लाय केले जाईल. आमचा पत्ता RS number 175/7, plot number 17, U number, Konark park, Pachgaon, Kolhapur. Proprietor Dattatray Patil. Mobile number 7057050303, 9130979979 आणि प्रवीण पाटील 7057052020. धन्यवाद.
स्त्रीवादी कार्यकर्त्या ॲडव्होकेट निशा शिवूरकर यांना 11वे कुसुम पारितोषिक प्रदान. आंतरभारती शिक्षण संस्था व पाटगावकर परिवार यांच्या वतीनं देण्यात येणारे सन 2025मधील कुसुम पारितोषिक स्त्री मुक्ती चळवळीतील कृतिशील कार्यकर्त्या ॲडव्होकेट निशा शिवूरकर, संगमनेर यांना प्रदान करण्यात आले. 51,000 रोख रक्कम, सन्मानचिन्ह व पुष्पगुच्छ या स्वरूपात हा पुरस्कार प्रमुख पाहुणे सामाजिक कार्यकर्त्या मीना शेषू यांच्या हस्ते निशा शिवूरकर यांना प्रदान करण्यात आला. शाकृ पत वालावलकर हायस्कूल सभागृह, मुक्त सैनिक वसाहत, कोल्हापूर येथे हा कार्यक्रम संपन्न झाला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आंतरभारती शिक्षण मंडळाच्या कार्याध्यक्ष पल्लवीताई कोरगावकर या होत्या. या प्रसंगी प्रमुख उपस्थित आंतरभारती शिक्षण मंडळाचे उपाध्यक्ष जिनरत्न रोटे, संजीवभाई पारेख, संजीव पाटगावकर, विनय पाटगावकर, श्रीमती विजयालक्ष्मी पाटगावकर, प्राध्यापक किसनराव कुराडे, सुरेश शिपूरकर, सुचिताताई पडळकर आदी मान्यवर व आंतरभारती परिवारातील सर्व शाळांचे मुख्याध्यापक, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. रोपाला पाणी घालून व स्वागत गीताने कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. उपस्थितांचं स्वागत व प्रास्ताविक आंतरभारतीचे सचिव MS Patole यांनी केलं. गेल्या 11 वर्षापासून महाराष्ट्रातील विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या महिला कार्यकर्तीला दरवर्षी कुसुम पारितोषिक देऊन गौरवण्यात येतं. या पारितोषिकाबद्दल सविस्तर माहिती MS Patole यांनी आपल्या प्रास्ताविकात करून दिली. पाहुण्यांचा परिचय पारितोषिक वितरण समिती सदस्य व आंतरभारतीच्या संचालिका श्रीमती तनुजा शिरपूरकर यांनी करून दिला. स्त्री चळवळीबद्दल विपुल लेखन ॲडव्होकेट निशा शिवूरकर यांनी केलं. हुंडा प्रतिबंधक चळवळ व स्त्री हक्कासाठी सातत्याने त्या आंदोलनात सक्रिय सहभाग असतात, अशी माहिती त्यांनी दिली. सत्कारमूर्ती निशा शिवूरकर संगमनेर म्हणाल्या, महात्मा गांधी व महात्मा ज्योतिराव फुले यांनी खऱ्या अर्थाने स्त्री मुक्तीच्या कार्याला प्रारंभ केला. महात्मा गांधीजींनी स्वातंत्र्य लढ्यात खऱ्या अर्थाने स्त्रियांचा सक्रिय सहभाग नोंदवला. स्त्रीच्या सहभागाशिवाय भारतीय स्वातंत्र्य चळवळ पूर्ण होऊ शकत नाही, असे महात्मा गांधीजींचं मत होतं. अनेक महिलांनी स्त्रियांच्या मुक्तीसाठी मोठे योगदान दिलं आहे. या सर्वांच्या प्रेरणेतून आपण आजपर्यंत स्त्रीवादी चळवळीत कार्य करत आहोत, असे प्रतिपादन निशा शिवूरकर यांनी केलं. अस्पृश्यता व अंधश्रद्धा अंधश्रद्धा यापासून स्त्रियांनी दूर राहिलं पाहिजे. ताराबाई शिंदे, सरोजिनी नायडू अशा अनेक स्त्रियांनी स्त्रीमुक्ती चळवळीत मोठे योगदान दिलं आहे. आधुनिक काळातील स्त्रियांनी यातून प्रेरणा घ्यावी, असं आवाहन त्यांनी केलं. प्रमुख पाहुणे सामाजिक कार्यकर्ते मीनाक्षी शेषू यांनी आपल्या मनोगतातून सत्कारमूर्ती ॲडव्होकेट निशा शिवूरकर यांच्या स्त्रीवादी चळवळीतील योगदानाबद्दल गौरवोद्गार काढले. स्त्रियांना त्यांचा हक्क मिळवून देण्यासाठी स्त्रियांनी लेखन केलं पाहिजे. स्त्रिया अबला नसून सबला आहेत. स्त्रियांनी निर्धाराने आपल्यावरील बंधने बाजूला केली पाहिजेत, असा विचार मीना शेषू यांनी मांडला. अध्यक्षीय मनोगत आंतरभारतीच्या कार्याध्यक्ष पल्लवीताई कोरगावकर यांनी मांडले. स्त्रियांच्या चळवळीत स्त्रियांच्या बरोबरीनं पुरुषांनीही आपला अधिकाधिक सक्रिय सहभाग नोंदवावा, असं मत त्यांनी व्यक्त केलं. सूत्रसंचालन श्रीमती पद्मजा महाडेश्वर यांनी केले. आभार सुचिताताई पडळकर यांनी मानले. राष्ट्रगीताने कार्यक्रमाची सांगता झाली.